हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं. तर मी आलेली आहे आज वर्सोवा ब्रिज बीचला. तर घरापासून अगदी खूप जवळच आहे हा, म्हणजे वीस पंचवीस मिनटामध्येच आम्ही पोचतो इथे. तर खूप दिवस झालं बाहेर कुठं पडलोच नव्हतो. आता सुट्टी आहे मुलांना, तर म्हटलं चला जाऊन येऊया. तर जाऊन आलो आहे. तर जे लांब जायचा प्लॅन होता, पण काय लांब जाण्याचा प्लॅन काय झाला नाही आहे. तर म्हटलं चला इथं तरी जाऊन येऊया जवळपास. थोडं मुलांना पण थोडंसं त्या बरं वाटेल जरा बाहेर घरातून दररोज अभ्यास, शाळा हे ते सगळं चालू असतं. आपल्याला पण थोडंसं घरातून बाहेर मुक्तता, म्हणजे बाहेर आलं थोडंसं कसं बरं वाटतं, त्याच्यामुळे आलेलं आहे बाहेर. तर एकदम मस्त असं वाटतंय, फ्रेश. इथे सगळे उभा आहेत आमचे मंडळ, आहो दादा वगैरे सगळे असे थांबलेले आहेत. आणि इकडे घोडं बिडे सगळे आहेत. चला तर मी आता तुम्हाला दाखवते. इथे बघा अथर्व बसलेले आहेत घोड्यावरती.
नाही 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 ते हे ठेवलं वाटतं, तोच आहे काय काहीतरी आहे ते जाळीचं आहे.
मला पण बसावंसं वाटते, पण थोडी भीती वाटते, कधी बसले नाही आहे. एकदा बसले होते, त्याच्यानंतर नाही बाबा, थोडी भीती वाटते. बघा आमचे अथर्व बसलेले आहेत घोड्यावरती. आणि बघा केवढा मस्त असा हा माझा आहे मोठा मुलगा दादा, आहो वीरू.
बनाना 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 गोव्याला वगैरे तारकर्लीला गोव्याला.
तिकडे ताई काढतात अथर्वची शूटिंग. तर हे बघा हा जो हो हे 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 काय बनायला लागले,
आता वैभव मला बोलत होता की अं, वर्सोवा seal sea link road, Versova ते चर्चगेट ना कुठपर्यंत आहे? वर्सोवा ते Versova sea link, Versova sea link.
Versova Versova ceiling बनत आहे इथे. हे बघा असं आहे बीच.
बसायचं का
इकडे सगळे असे मस्त माणसं सगळेजण एन्जॉय करतायत,
कोणासोबत बस? दोघं बसा जा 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 दोघं बस म्हणजे बरं पडेल
खूप छान वाटतंय. तर आता इथे शुभम आणि विराज घोड्यावर बसायला लागलेले आहेत. वीरू आणि मी बसणार होतो, तर वीरू म्हणतो मी नाही बाबा बसणार, मी मम्मीसोबत, मी शंभूदादासोबत बसणार आहे. मुलं पण बघा फास्ट पळवल्यावर मजा येणार ना पिल्लू.
पुढं पाठी बसायचं का? असं हवेच चालू
बाय. ओ मी पण बसणार आहे.
काय जास्त बसायचं ना बळकट बरोबर.
ए टुकडुक टुकडुक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाची लाड करते कोण, आजी आजोबा मावशा दोन.
आमच्या वीरूचा घोडा गेला बाबा लांबपर्यंत.
जा बस रे एकटा.
आता तनुष बसलेला आहे.
काय नाही पकडून असं पकड तिथे. किधर पकडने का भाई उसको बता दो.
हा तसं पकड, काय नाही होणार.
मैं बता रहा हूँ आपको, इधर आइए, चलाने का देंगे आपको.
पाय टाईट ठेवतो वरती पकड. हा
पाय आतमध्ये टाक.
पाय टाईट ठेव.
तुम्ही का नाही बसले अभिषेक?
माझा पायच जात नाही आतमध्ये.
चल चल काय नाही होत. शिवाजी महाराज
वीरूचा आमचा घोडा आला बघा, टुबडुक टुबडुक. छान वाटते वीरू. तर निशू मामाच्या घरात मरणाचे घोडे.
फोटो काढायचा आहे, फोटो काढ.
तनुषचा घोडा आला आता. तनुष आण पुढे. घोड्यात तर काय बसलो नाही बाबा, बसता आलं नाही. आपलं घोडा गाडीमध्ये बसतोय आम्ही, ते बसलेलो आहे.
तेव्हा घोडा गाडीत बस.
ए
ए, पाणी घे थोडं.
कशाला
मिक्स कर. पाणी घे थोडं.
घोड्यावरती तर काय बसतो नाही बाबा, पण घोडा गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे.
हे काय अम्मे, जुहू आला समोर.
मस्त वाटतंय, खूप छान.
ठीक आहे, जुहूचा विषय तो.
तेव्हा
ओ
आडो.
इथे दादा बसले, तिथे ताई बसले, तिथे सांगू.
सांगा ना आता का
छान वाटतंय बाबा, थंड हवा एकदम मस्त वाटते ना.
हो, ते कसं चालवत बाबा, कसं चालवते बघ बोट.
हा
इकडे नवरदेव बसलेत अभिषेक,
मंडळी घोड्यावर तर मुलं बसले, पण आम्ही बसलो अं, टांग्यामध्ये,
इकडे बसलेले आहेत आहो.
घोडा गाडी पाण्यातच
घोडागाडी.
टुकडुक टुकडुक.
समुद्र किनारा, मजा आली.
मजा आली.
आणि खूप लांब पण तिथून पाण्यातलं पण
खूप मजा आली, एकदम मस्त, भारी भारी वाटलं.
मजा आली.
उठ जा भाई, उठ जा भाई, उठ जा, उठ जा, उठ जा भाई.
आहे चहाचा टाइम, तर चहावाल्याकडून आम्ही चहा घेतोय.
नाही, चार झाले.
तर मला ह्या टायमाला चहा पाहिजेच असतो बाबा, त्याच्याशिवाय काय जमत नाही.
हा जरा तुला
आणि एकतर उपास पण आहे तर चहा पाहिजेच.
ठीक आहे. अजून कोण आहे चहाचा?
द्या
कितना हुआ?
और चाहिए?
नाही नाही, कितना हुआ?
हो गया.
लागल्या मामाचे व्हिडिओ. मामाही लवकर फोटो काढायला निघत नाही ना व्हिडिओ काढायला निघत नाही, म्हणून काढायला लागले. काय चाललंय इथं खेळणं, मुलांचं खेळणं म्हणजे हेच आवडीचं. काय करतो पिल्लू? अय, हे मोठं पिल्लू आमचं बघा केवढं मोठं आहे आणि हे काय करतंय. कासव बनवलंय ना आमचा विरुद्ध बघा.
हेलिकॉप्टर.
इथे चाललेलं आहे हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
तुला बोलतोय जिम लाव कर.
भूक लागली, भेळ खायचं मन झालंय, पण काय करणार, उपवास आहे. किती वेळा सांगू तरी उपवास आहे, उपवास आहे.
इकडे बघा, इकडं
आता सांगितल्याशिवाय तर पर्याय नाही. जाऊ दे आता.
दोघं बघा इकडं.
फ्रेंच फ्राईज खाते आता बटाट्याचे,
चौपाटीला आले की पाणीपुरी, भेळपुरी.
भेळपुरी, सँडविच असं खायला.
बरं उपासाच्या टायमात कळालं चौपाटीला जायचं.
पण आज बर ह्यांनी सगळ्यांनी आणलं, उपवास आहे आणि घेऊन आले, काय करणार.
हम्म.
फिरून तर झालं आता, इकडून तिकडून फोटो वगैरे काढून सगळं मस्त असं. सूर्य बघा किती छान सुंदर असा दिसतोय, काय वाटतंय भारी. इकडे खूप प्लेन वगैरे उडतात बघा, चाललेला प्लेन दिसतोय का तुम्हाला? आणि इकडे विरू आणि अथर्व काय ते रेतीमधून उठायला तयार नाही, त्यांचं ते चालूच आहे काहीतरी बनवायचं. आणि इथं सगळे थकून आता आम्ही असे सगळेजण बसलेलो आहे. इथं पळत कसे धावत आले.
राहू दे, राहू दे.
पिओ म्हटलं का सगळ्यांच्या आवडीचं आहे.
हा तीस वाल्या कुणाला पाहिजे?
इथं घेतलेलं आहे आम्ही पिओ खायला. थंडी जरी असली काय जरी असली तर आम्हाला जे आवडतं ते खातोच.
प्रीतीला मी आज दिवसभर दिसलीच नाही.
फायनली मी घेतलेला आहे पिओ खायला, तर माझ्या आवडीचा आणि फेवरेट आहे. तुम्हाला पण आवडतो का?
या मंडळी आईस्क्रीम खायला.
राहायला इथंच आहे.
सूर्य बघा खोलवरती गेलेला आहे, काय सीन दिसतो, एकदम भारी वाटतंय ना, खूपच छान.
चांगला जबरदस्त आला काय ढगा वाटतं.
बघा ना मंडळी, हे बघा काय वाटतंय भारी.
बघ ना कसं पूर्ण चेंज झालंय.
मी तर पहिल्यांदा असं बघितलेलं आहे.
फुल चेंज.
हा जाऊ दे, जाऊ दे त्यांना.
अहो थकला ना तर पाय पळवणार नाही.
काय ठेवलं?
ए चला, मुलांची रेसिंग लावलेली आहे आता. क्या हुआ?
पळतोय बघ कसा.
रेसिंग लावली इथं मुलांची. <laughs> ए विनर तनुष, अथर्व, विराज पडला घसरून टक्क.
बाटलीपर्यंत.
हा सगळ्यात आमचा छोटा माणूस खड्डा करायला लागला.
आता फिरून तर झालं आमचं, तर आता मुलांना वगैरे भूक लागलेली आहे. तर मुलं काय शॉर्मा वगैरे काय काय खायला लागलेत. आम्हाला तर नाही काय खायचं कारण उपवास आहे. तर काय मुलं मागवतात शॉर्मा वगैरे काय काय मागवायला लागले. इथं चालू आहे त्यांचं बोलणं की काय घ्यायचं काय घ्यायचं. तर इथं मस्त असे स्टॉल लावले, मुलांना ना खूप आवडतं हे असलं काय काय खायला. तर मंडळी आता आम्ही घरी पोचली आणि घरी तर खूप वेळ झाला पोचलेली, स आठ वाजताच घरी आली तिथून. आणि जेवण बनवलं. तर हॉटेलमध्ये जायचं होतं पण म्हटले आता थर्टी फर्स्ट येतो, एकतीस डिसेंबरला आपण पार्टी करायची आहे, तर कशाला हॉटेलला जायचं आहे. तर म्हटलं हा मग चला आपण घरीच जाऊया, मस्तपैकी जेवण करूया. तर काय काय जेवायला बनवले बघा. येऊन मी घरी बनवलं चिकन. तर उपवास आहेत आमचे पण बाकीच्यांसाठी बनवलेलं आहे चिकन असं गावरान पद्धतीचं. आणि आमच्यासाठी स्पेशली व्हेजमध्ये बनवलेलं आहे भरून असं वांग. आणखी दाखवते मी तुम्हाला भाकरी बनवलेली आहे. आणि ही जी भाकरी आहे कडक अशी मस्त उडदाची भाकरी बनवलेली आहे. आणि ही बघा ज्वारीच्या भाकरी. आणि इकडे बनवलेलं आहे, उपास असलं का आम्हाला ठेचा पाहिजेच असतो मिरचीचा, तर असा ठेचा पण बनवलेला आहे. आणि कुकरचं ते शिट्ट्या आता बघितल्याच वाजतात आहे, तर भात पण बनवलेला आहे पण आत्ताच बंद केलेला आहे. तर मंडळी कसं वाटलं आमचं जेवण नक्की सांगा.